नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे धाराशिव जिल्ह्यातील काही बाजार समितींचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कळंब धाराशिव या ठिकाणी आवक एकशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण चार हजार एकशे एक्कावन्न रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती उमरगा आवक पाच क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे, सर्वसाधारण चौतीसशे सदुसष्ट, जास्तीत जास्त छत्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम आवक दोनशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे चौऱ्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.